मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या Delhi दौऱ्यानंतर आता शिंदे गटाचे मंत्री Uday Samant आणि Shambhuraj Desai यांनीही दिल्लीचा रस्ता धरलाय. एवढाच नाही तर दोघे जण दिल्लीत असून केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे शहा यांच्याशी होणारी भेट आणि मंत्रिमंडळ फेरबदलाची चर्चा यामुळे राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. विशेष म्हणजे काही राजकीय विश्लेषकांच्या मते राजकीय वर्तुळात शिंदे गटातील काही मंत्र्यांचा समावेश असलेल्या त्या हिटलिस्टमधून आमदार Yogesh Kadam यांचं नाव वगळण्याची शिंदे गटाची मागणी जोर धरतीये. तुम्ही बघितलं असेल, खुद्द eknath Shinde यांनीही Yogesh Kadam यांची पाठराखण केल्याचं समोर येत आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडींचा नेमका अर्थ काय होतो आणि खरंच शिंदे गट योगेश कदमांना सेफ करण्याचा प्रयत्न करतंय का, याबद्दल आपण जाणून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, राज्यात सध्या आगामी मनपा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून सर्वच राजकीय पक्ष मोर्चे बांधणी करतायत. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिल्लीचा दौरा केला. या दौऱ्यानंतर आता राज्यातील मंत्रिमंडळात फेरबदल केले जाणार, यासह वादग्रस्त मंत्र्यांना नारळ दिला जाणार असल्याची चर्चा सुरू झाली होती, ज्यात शिवसेनेचे मंत्री हिटलिस्टवर आहेत. ते वादग्रस्त मंत्री नेमके कोण यावर आपण सविस्तर व्हिडिओ केलाय, तो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सजेस्ट होईल. तर पुढे शिंदेचे मंत्री हिटलिस्टवर असताना अशातच eknath Shinde यांच्या शिवसेनेचे मंत्री Uday Samant आणि Shambhuraj Desai हे Delhi दौऱ्यावर गेलेत. एवढाच नाही तर ते केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची देखील ते भेट घेणार आहेत. यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली. तुम्हाला सांगते, पावसाळी अधिवेशनात eknath Shinde यांचे मंत्री Yogesh Kadam आणि संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप झाले होते. तसेच आमदार संजय गायकवाड यांनी देखील आमदार निवासमधील कॅन्टीनमध्ये जोरदार फायटिंग केली होती. यामुळे शिवसेनेविरोधात राज्यात नाराजी आहे. त्यातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे देखील रम्मी प्रकरणामुळे अडचणीत आले. यामुळे या सगळ्यांचा राजीनामा आता मागितला जातोय. आणि ह्याच पार्श्वभूमीवर नुकतंच राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी Delhi दौरा करून केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतली होती. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणनीती आखण्यात आली. पण याच बैठकीत वादग्रस्त मंत्र्यांचे राजीनामे घेण्यासह मंत्रिमंडळ फेरबदलाची चर्चाही झाल्याची चर्चा राज्यात सुरू होती. अशातच फडणवीसांचा दौरा उरकताच Uday Samant आणि Shambhuraj Desai Delhi दौऱ्यावर गेले. मिळालेल्या माहितीनुसार Shambhuraj Desai हे त्यांच्या खात्याच्या संदर्भात बैठका असल्याने दिल्लीला गेलेत.
तर शिवसेना पक्ष आणि चिन्ह या संदर्भात होणाऱ्या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर Uday Samant Delhi ला गेलेत. विशेष म्हणजे शिंदेंचे हे दोन शिलेदार केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेणार असल्यामुळे राज्यातील महायुतीच्या सरकारमधील तिन्ही पक्षात समन्वय नसल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. यावरूनच राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क सुरू आहेत. काही राजकीय विश्लेषकांच्या मते सावली बार प्रकरणात अडकलेल्या गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांचं नाव त्या हिटलिस्टमधून वगळावे अशी शिंदे गटाची तीव्र मागणी आहे. त्यासाठीच हे दोन मंत्री Amit Shah यांची भेट घेणार असल्याचं म्हटलं जात आहे. कारण आत्ताच्या घडीला Yogesh Kadam आणि संजय शिरसाट यांची पदं शिंदेंच्या शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाची आहेत आणि म्हणूनच म्हणूनच शिंदे गटातील मंत्र्यांवरील कारवाईमुळे पक्षाला राजकीय फटका बसू शकतो असा अंदाज राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केला. तुम्ही बघू शकताय, अगदी आज सकाळचीच बातमी आहे. डान्स बार प्रकरणात आरोपांची राळ उठलेल्या राज्याच्या गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांना राज्याचे उपमुख्यमंत्री eknath Shinde यांनी साथ देत त्यांची पाठराखण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी असं वक्तव्य केलंय की योगेश चिंता करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि म्हणूनच शिंदेंचे हे दोन शिलेदार केंद्रीय मंत्री Amit शहांची भेट घेऊन गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांना सेफ करू पाहताय का असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.